सर्वांना माझा रामकृष्ण हरी. तर सौ सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांचं एक छोटंसं गीत ऐकवणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, वेळ न लावता ऐकूया गीत. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तरी पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन 1848ला पहिली पुण्यात शाळा काढली. अंधश्रद्धा, रीतिरिवाज, जुलमी बंधने ते तोडली. सन 1848ला पहिली पुण्यात शाळा काढली. अंधश्रद्धा, रीतिरिवाज, जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी घेतली असती का? स्त्री शिक्षणासाठी हाती पाटी घेतली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्रीमुळेच आज मुलगी शिकली आणि प्रगती झाली. तर आवडल्यास गाणं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व रामकृष्ण हरी.